News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
निसर्गाच्या सानिध्यातील असलेल्या नगरजवळील साईबन कृषी पर्यटन केंद्रात मागील महिन्यात हुरडा सुरू झाला असून असंख्य लोकांनी त्याचा आस्वाद घेतलाय. डॉक्टर कांकरिया दाम्पत्याच्या दूरदृष्टी व अथक परिश्रमामुळे सायबनची निर्मिती झाली. जिथे अनेक शतके गवतही उगवले नाही अशा खडकाळ उजाड माळरानावर मोठ्या परिश्रमाने पाणी अडवा व पाणी जिरवा या तत्वाचा अवलंब करून 100 एकरवर वनराई उभी केली आहे. साईबन कृषी पर्यटन केंद्राचा परिसर सर्वत्र हिरवा झालेला असून मुलांना आकर्षित करणारी सर्व प्रकारची खेळणी व मनोरंजन करणारे प्राणी, आंब्यांच्या झाडाखाली वनभोजनाचा सुखद आनंद घेण्यापूर्वी लुसलुशीत गरमागरम हुरडा, चटण्या, गुढी शेव, रेवडी, गोड आंबट बोरे, उकडलेला मका कणीस, पेरूच्या फोडी व उसाचा रस हे सर्व असलेल्या सायबनमध्ये हुरडा पार्टीची मज्जा म्हणजे अनोखा आनंद लोकांना मिळतो. पपेट शो, बैलगाडी हे एक विशेष आकर्षण आहे. डोनाल्ड डक, मिकी माऊस व अलिबाबाची गुहा आणि उंच उंच टेकड्या, त्याच्या बाजूनं जाणाऱ्या रेल्वे गाडीचा कर्कश आवाज आणि मोहित करणारे परिसरातील संगीत, जुन्या नव्या गाण्यांची रेलचेल हे सर्व आकर्षित करणारे आहेत. हुरड्यासाठी सध्या रोज गर्दी होत आहे, तर सुट्टीच्या दिवशी बुकिंग फुल होत आहे, अशी माहिती डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुधा कांकरिया. आज साईबनमध्ये साईबन परिवाराच्या वतीने हुरडा महोत्सवाचा शुभारंभ झालेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हुरडा ही एक संस्कृती आहे, हा एक महोत्सव आहे आणि हुरडा आरोग्याच्या दृष्टीनेही अत्यंत उत्तम असतो. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स आहेत, प्रोटीन्स आहेत, मिनरल्स आहेत. हे हुरडा खाणं म्हणजे आरोग्यदायी जीवन संपन्न होणं आहे आणि त्यासोबतच हुरडा एक संस्कृती आहे. आपण मित्र परिवारासहित, परिवारातल्या सगळ्या सदस्यांसहित, नातेवाईकांसहित एकत्रितपणे हा हुरड्याचा महोत्सव साजरा करू शकतो आणि विचारांचा आदान प्रदान आणि खाद्यपदार्थांचा आदान प्रदान हा एक आनंद उत्सव आपण साजरा करू शकतो. तर आता म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिलाच हा हुरडा इथे सुरू झालेला आहे, त्याचा शुभारंभ झालेला आहे. आदरणीय भापकर गुरुजी, जे गुंडेगावमध्ये त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि ते कृषीतुल्य व्यक्तिमत्व आहे, शेतकरी व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या हस्ते याची सुरुवात झालेली आहे आणि अनेक मान्यवर पाहुणे या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. मुख्य गोष्ट आणखीन एक आपल्याला सांगायची आहे की हुरडा महोत्सवासाठी साईबनमध्ये फक्त हुरडाच नाही, तर त्यासोबत लहान मुलांसाठी बटरफ्लाय गार्डन आहे, त्यासोबतच पपेट शो आहे, बोटिंग आहे. त्याच्यामध्ये आपण पाहतोय की वेगवेगळ्या हिवराईवर खेळण्यासाठी अनेक प्रकारची खेळणी इथे उपलब्ध आहेत. तर मुलांनी यावं, या सगळ्या गोष्टींचा आस्वाद घ्यावा आणि हुरड्याचाही आस्वाद घ्यावा. हुरड्यासाठी जरी फी असली तरी या सगळ्या बाकीच्या ज्या काही सवलती आहेत की बटरफ्लाय गार्डन फ्री आहे, आपल्याला बोटिंग फ्री आहे त्याच्यासोबतच, आणि त्यासोबतच पपेट शो सुद्धा फ्री आहे. या सगळ्यांचा आस्वाद सर्व नगरकरांनी, महाराष्ट्रातल्या सगळ्या नागरिकांनी घ्यावा, बालगोपालांनी घ्यावा, तरुण वर्गातील सर्वांनी घ्यावा अशी मी आपणा सर्वांना नम्र विनंती करते.
हुरडा अतिशय अप्रतिम आहे. अरुणात काही करून जगातला पहिला हुरडा आहे, याचा आनंद मनुष्य घ्या.
आणि हुरड्याचा शुभारंभ झाला असं इथे मी आदरपूर्वक आनंदाने इथे जाहीर करते. धन्यवाद.
नमस्कार. आज साईबन परिवारातर्फे आपणा सर्वांचं स्वागत करतो. जगातला पहिला हुरडा आज आपण साईबनमध्ये आज सादर करू शकतो, याचा आम्हा सगळ्या साईबनच्या टीमला एक विशेष अभिमान आहे. हुरडा ही आपली महाराष्ट्राची किंवा भारताची संस्कृती आहे, ग्रामीण भागाची ओळख त्यामुळे आपल्या शहरातली लोकांना होते. आपण ग्रामीण भागात जाऊन शेतात जाऊन तो हुरडा खातो. आज इथे आपल्या नगर शहराजवळ सगळ्यात जवळचं शेत म्हणजे आज आपण साईबन आहे आणि इथे सेंद्रिय पद्धतीने हा जो ज्वारीचा जो आहे हुरडा हा तयार केला जातो. ह्याच्याबरोबरच तुम्हाला आपण म्हणतो ना पिठलं भाकरी वगैरे, बैंगन मसाला, या वनभोजनाचाही आनंद मिळतो. आणि साईबनमधल्या ज्या गमती जमती आहेत, बोटिंग आहे, पपेट शो आहे, त्यानंतर आणखी बऱ्याच गोष्टी आहेत, अंतराळाची सफर आहे, या सगळ्या गोष्टींचा तुम्ही आनंद घेऊ शकता. आता दिवाळी जवळ आलेली आहे, सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतोच, पण दिवाळीचा खरा आनंद आपण सहकुटुंब साईबनमध्ये या. अख्खा दिवस तुम्हाला कसा गेला हे कळणार नाही. आणि सगळ्यांना परत दिवाळीच्या शुभेच्छा देऊन या हुरडा महोत्सवाचा प्रारंभ झाला याचा मी मुद्दाम सगळ्यांना सादर करतो आणि येण्याची विनंती करतो. धन्यवाद.
भंडारी. एवढंच सांगू इच्छिते की मी दरवर्षी प्रथम हुरडा ज्यांच्याकडे खाल्ला जातो माझ्या हातून ते म्हणजे कांकरिया. कांकरिया परिवार ज्या आशेनं आम्हाला बोलवतं, ज्या प्रेमानं आम्हाला ओलाव्यानं तो खाऊ पिऊ घालतो, त्या ओलाव्यामध्ये जी सात्विकता आहे ती त्यांच्या हुरड्यामध्ये उतरलेली आहे. तो हुरडा अतिशय लुसलुशीत, एकदम सात्विक, प्रोटीनयुक्त आहे आणि खरोखर त्यांची जी दिलदार वृत्ती आहे त्या बाबतीत त्याला दाद नाही. आणि अशा हुरड्याची आम्ही नेहमी दरवर्षी प्रथमतः वाट बघत असतो. तो हुरडा, इथलं हे ह्याचा उसाचा रस आणि बाकी सर्वच गोष्टी इतक्या सात्विक आहेत, इतक्या स्वच्छ आहे, हायजेनिक आहेत. आणि त्यामुळं माझी तरी इच्छा आहे की सर्व नगरकरांनी आणि महाराष्ट्रातूनही सर्व लोकांनी येऊन एकदा तरी साईबनचा हुरड्याचा आस्वाद घ्यावा, साईबनमधली सैर करावी, तिथला पपेट शो जो प्रसिद्ध आहे तो पाहावा, ही मी माझ्या वतीनं सर्वांना नम्र विनंती करते.
मी डॉक्टर वसंत कटारिया. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघतात. जगातील पहिला हुरडा खाण्याचा ह्या वर्षीचा मान मला मिळाला. खूप आनंद वाटला. म्हणजे हुरड्याची चव अजूनही जिभेवर तरंगते. मी स्वतः शेतकरी आहे, पण असा हुरडा बघितला नाही कुठे. आणि दरवर्षी आम्ही जगातला पहिला हुरडा खात असतो कित्येक वर्षापासून. कांकरिया सरांचा, कांकरिया मॅडमचा एवढं प्रेम आणि एवढं सगळं करण्याची इच्छा शक्ती ही फार मोठी गोष्ट आहे. कारण ते एवढं लोकांना बोलून मनाने खाऊ घालतात, स्वतः काही न खाता दुसऱ्याला खाऊ घालणे मोठी गोष्ट आहे. सो फार फार आनंद वाटला आणि मनापासून आभारी आहोत कांकरिया परिवाराचे. Thank you.
सर्वांना नमस्कार. मी प्रमोद मोरे, अध्यक्ष, निसर्ग व सामाजिक पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळ, महाराष्ट्र राज्य. आज साईबन MIDC Ahmednagar या ठिकाणी हुरडा महोत्सवाचं आज उद्घाटन झालेलं आहे. तर या साईबनमध्ये दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण नोव्हेंबरमध्ये हुरडा महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे आणि <clears throat> ही परंपरा गेली कित्येक वर्ष कांकरिया दाम्पत्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. आज आपण पाहतो की हुरडा ही जी संस्कृती आहे ती आता लोप पावत चाललेली आहे. तर म्हणजे आता खेडेगावातसुद्धा हुरडा म्हणजे काय हे थोड्या लोकांना आता माहिती राहिलेलं आहे. पण मी विशेषतः कांकरिया मॅडम असतील, सर असतील, या दोघांचं पण मनापासून त्यांचे आभार मानीन, यांना धन्यवाद देईल की त्यांनी ही संस्कृती जोपासली आहे व भविष्यात पण अशाच पद्धतीने हुरडा महोत्सव आणखी चांगल्या पद्धतीने कसा करता येईल याकडे आपण सर्वांनी जास्तीत जास्त लक्ष देऊन या हुरडा महोत्सवामध्ये मी व्यक्तिशः तुम्हा सर्वांना विनंती करील की आपण एकदा तरी साईबन या ठिकाणी येऊन या हुरड्याचा आनंद घ्यायचा आहे. यांनी काही हुरड्यातून विटॅमिन्स वगैरे तर मिळतातच, पण भविष्यात आपल्या येणाऱ्या पिढीसाठी एक संस्कृती त्यांच्या लक्षात राहील की हुरडा कशाला म्हणतात. तर मी पुनश्च एकदा कांकरिया दाम्पत्यांच्या मनापासून आभार आहे आणि सर्वांना विनंती करेल की त्यांनी पण असाच एक दिवस वेळ काढून सर्वांनी साईबन या ठिकाणी, साईबन अहमदनगर या ठिकाणी येऊन हुरड्याचा आनंद घ्यावा. जय जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव अमरनाथ देशमुख. मी चार्टर्ड अकाउंटंट आहे, दिल्ली येथे प्रॅक्टिस करतो. आज या ठिकाणी साईबनमध्ये डॉक्टर प्रकाश कांकरिया सर आणि सुधा मॅडम यांनी हुरड्याचा एक खूपच छान कार्यक्रम ठेवला होता. आम्ही सर्वांनी हुरड्याचा खूप छान आस्वाद घेतला. तसंच गुडी शेव, ज्याला इंडियन कॅडबरी असं म्हणतात, त्याचाही सर्वांनी आस्वाद घेतला. त्यानंतरच स्वादिष्ट मराठमोळं छान जेवणही तिथे आयोजित केलं होतं. त्यानंतर पपेट शोही फार सुंदर कार्यक्रम झाला आणि अशा रीतीने खूप खूप धन्यवाद. Thank you.
माझं नाव ओवी आहे. मी साईबनमध्ये आली आहे.
मी इथला पपेट शो पाहिला. इथला पपेट शो खूप भारी आहे. मला ही ॲक्शन त्यातली खूप आवडली.
नमस्कार, मी चित्रकार शिल्पकार प्रमोद कांबळे बोलतोय. आज साईबनमध्ये जगातील पहिला हुरडा खाण्याचा जो योग आहे तो जुळून आला आणि त्याचा आनंद मला घेता आला, त्याबद्दल मी स्वतःला खरंच धन्य समजतो. कारण साईबनमधल्या हुरड्याची जी चव आहे, मला असं वाटतं जगात कुठल्याही हुरड्याला अशी चव नाही. इतका सॉफ्ट, इतका रुचकर, इतका गोड, म्हणजे त्याची शब्दात त्याचं सगळं वर्णन आपण करू शकत नाही. इतका चांगलं, इतका सुंदर हुरडा दरवर्षी साईबनमध्ये मिळतो. यावर्षी तो इतका आधी मला वाटतं सगळीकडं अजून व्हायचा आहे, पण सगळ्यात पहिल्यांदा हुरड्याची जी चव आहे, हुरड्याची जे आस्वाद आहे तो डॉक्टर कांकरिया आणि डॉक्टर सुधा कांकरिया यांच्यामुळे आज आपल्याला मिळाला. त्या हुरड्याबरोबर ते जे काही इतर गोष्टी तिथे मिळतात किंवा रेवडी असते, गोडीशेव असते, पेरू तर अप्रतिम, म्हणजे मी पेरू खोबऱ्यासारखा इतका सुंदर पेरू मी खूप दिवसानंतर खाल्ला. तर पेरू, नंतर उसाचा रस, इथला उसाचा रस तुम्ही 2-2 4-4 ग्लास पिला तरी ते तुमची तहान म्हणजे ते भागात असं वाटतं घ्यावं, इतका चांगला उसाचा रस. नंतर कॉर्न, म्हणजे तो उकडलेला जो बॉईल केलेलं कॉर्न आहे ते आहे. तर हे जे काही त्याच्याबरोबर चटणी, दही जे काही दिलं जातं, मला असं वाटतं खऱ्या अर्थाने ते तृप्ती ज्या या पदार्थांची स्वाद घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने तृप्ती तुम्हाला मिळते. आणि ते जे सगळं यश आहे ते मला असं वाटतं डॉक्टर प्रकाश कांकरिया आणि सुधा कांकरिया यांनी उभं केलेल्या साईबनचं आहे. साईबनमध्ये त्यांनी असं इतका चांगला निसर्ग फुलवलेला आहे. खडकाळ अशा मायरानावर त्यांनी जे काही नंदनवन फुलवलं, जे पर्यावरणासाठी काम केलं आहे ते आम्ही गेले 25-30 वर्ष बघत आलेलो आहे. आमच्या डोळ्यासमोर याची सुरुवात झाली त्यावेळेस आम्हाला खरं म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की डॉक्टर काय करतायत इथे, काय आहे, काहीच नाही, नुसती खडक आहेत, एक झुडूप पण नाही, आणि डॉक्टर इथं एक सुंदर वनराई उभं करायचं स्वप्न बघतायत, तर ते कसं शक्य आहे? तर मला असं वाटतं की डॉक्टरांचं व्हिजन, त्यांचं डेडिकेशन, त्यांची आत्मीयता, त्यांचं या जागेवर साईबनवर असलेलं प्रेम, याच्यातूनच हे सगळं नंदनवन उभं राहिलेलं आहे. आणि हे मला असं वाटतं खरंच एक पडलेलं स्वप्न आहे. इथं आल्यावर स्वप्नात गेल्यासारखं सगळं वाटतं. तर इतकं सुंदर बोटिंग आहे, धबधबे आहेत, कारंजे आहेत, सगळं काय आहे आणि सुंदर स्वादिष्ट भोजन इथे मिळतं. तर मला असं वाटतं नगरसारख्या ठिकाणी इतकी सुंदर जागा मला नाही वाटत दुसरी कुठली आहे. आणि त्याचा सर्व रसिकांनी नक्की आस्वाद घेतला पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येने येऊन या साहेबांचा आयुष्यामध्ये एकदा आनंद घेणं, कारण जगायला अजून काय लागतं, तर हा जो आनंद आहे तो जर तुम्ही घेतला तर तुमचं जगणं अजून समृद्ध होईल आणि ती समृद्धी आपण अनुभवावी एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापिका भावना निलेश वैकर.
तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की आज मी कुठे आले आहे, तर आज मी आमच्या साईबनमध्ये आलेले आहे. आणि कशासाठी आली आहे, तर ह्या सीझनचा पहिला हुरडा खायला आलेली आहे. जस्ट इमॅजिन, दिवाळीनंतर हुरड्याची वाट बघत असतो आपण आणि आज आपल्याला इथे साईबनमध्ये 5 तारखेला, I am not wrong, 5 November, म्हणजे अनबिलिव्हेबल इतका सुंदर हुरडा साईबनमध्ये आपल्यासाठी मॅडमनी आणि सरांनी आता ओपन केलेला आहे. मऊ लुसलुशीत, थंडीला हवा हवासा असलेला, आपल्या प्रकृतीला चांगला असा हुरडा आज मी साईबनमध्ये खाल्ला. अप्रतिम टेस्ट. नुसता हुरडा नाही आहे बरं का, हुरड्याबरोबर गोड गोड पेरू, मस्त गोड अशी रेवडी, त्याच्यानंतर कॉर्न आहेत गरम गरम, म्हणजे गुलाबी थंडीमध्ये जे आपल्याला हवं असतं ना, चायनीज आणि ह्याचा खाऊन कंटाळा आलेला असतो आणि हुरड्यासाठी जीव आसुसलेली अशी मी इथे आली आहे फक्त ह्या गोष्टींची मजा घ्यायला. त्याच्याचबरोबर पेरूही आहेत, बोरं आहेत, मस्त गरम कॉर्न आहेत, रेवडी आहे, गुडीशेव आहे, काय नाही आहे. आणि त्याच्यानंतर मस्त जेवणसुद्धा आहे बरं का. म्हणजे ह्या सगळ्याची मस्त अशी रेलचैल कुठे आहे? साईबनला नक्की यायचं आहे. मस्त फॅमिली सकट ट्रीट द्या, मस्त आनंद लुटा, वेगवेगळी केळवणं करा, मस्त मजा, new year party, Diwali celebration, many things you can do here only in Saiban. Do come. Thank you.
मागील महिन्यात पारस उद्योग समूहाचे प्रमुख पेमराज बोथरा यांच्या हस्ते सायबनमध्ये हुरडा महोत्सव शुभारंभ करण्यात आला. यावेळी रांजण व भट्टीचं पूजन गुंडेगावचे भापकर गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आलं. निसर्ग व प्रदूषण महामंडळाचे अध्यक्ष प्रमोद मोरे, मर्चंट बँकेचे अध्यक्ष अनिल पोखरणा, रोटरी क्लब ऑफ अहमदनगरचे अध्यक्ष माधव देशमुख, सुवेंद्र गांधी, भैया गंधे, डॉक्टर वसंत कटारिया, जवाहर मुत्था, संतोष बोथरा, शिल्पकार प्रमोद कांबळे, सतीश लोटके, प्रसाद बेडेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 ghadamodi, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.